जो खून गिरा पर्वत पर.
ग्रामपंचायत कर्मचारी सागर गोलतकर. मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि सगळ्यांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, आम्ही आज चाललो श्रेयसच्या शाळेत, तर आज ध्वजवंदना, तर जाऊया. माका थोडंसं उशीर झालो, तर आधी जाऊया शाळेत. चला तर येऊन पुतलो शाळेत, शाळा हडी नंबर 1 आणि इकडे तयारी चालू आहे. झाला रे, ध्वजवंदनाची तयारी चालू आहे. सगळे मान्यवर वगैरे इथे आहेत, शिक्षक आहेत, पालक आहेत.
विश्राम, परेड सावधान, एक साथ कदम ताल शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ संचलन शुरू कर. बाएं मुड़, बाएं मुड़, बाएं मुड़, बाएं मुड़, बाएं मुड़, सलामी दो.
बाएं मुड़ सलामी दो.
बाएं मुड़, बाएं मुड़, बाएं मुड़. एक, दो, तीन, एक. जय हिंद. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आपल्या हस्ते ध्वजारोहण व्हावे ही विनंती.
एक साथ हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुनामीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
त्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ती सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला.
जय जवान जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
तर मित्रांनो, आता मुलांचे कार्यक्रम आहेत काहीतरी चांगला, बघूया काय आहे ते. सगळेजण तयारी वगैरे करून येले व्यवस्थित.
मित्रांनो, ध्वजारोहणाचो कार्यक्रम झालो आणि मुलांका चॉकलेट वाटतात मॅडम. सगळी मुलं बसली आहेत, बाकीच्यांचा आताच कार्यक्रम झाला.
करून दाखवणार आहे. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लढे हो, जब तक.
शाळेतला झेंडावंदन झाला आणि आता आपण जाऊया ग्रामपंचायतीत. ही सगळी मुलं परत तिकडे ग्रामपंचायतीत येतील, कारण शाळेच्या बाजूकच आपली हडी ग्रामपंचायत आहे. आणि आता आपण जाऊया ग्रामपंचायतीत. चला तर सगळे ग्रामस्थ जमा होतात. इकडून शाळेतले ग्रामस्थ, मुला वगैरे सगळी इकडे समोर आपली ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीत येतील. आणि आता ग्रामपंचायतीतला झेंडावंदन. ग्रामपंचायतीत आता झेंडावंदन होईल. सगळी मुलं येली, ग्रामस्थ येले, ग्रामपंचायत सदस्य सगळे हजर आहेत आणि आपले हडीगावचे सरपंच.
या यांच्यावर संचालन करणारे या इकडे.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ कदम ताल शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ संचालन शुरू कर. बाएं मुड़,
बाएं मुड़,
बाएं
बाएं मुड़,
बाएं मुड़,
बाएं मुड़.
बाएं मुड़.
ध्वजनी आगे बढ़ेगा, आगे बढ़.
जय हिंद. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आपल्या हस्ते ध्वजारोहण व्हावे ही विनंती.
एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
ए थांब ना, पटकन.
देंगे, सलामी दो. एक साथ हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे
भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
आपल्याला शपथ घ्यायची आहे. माझी वसुंधराची आहे. शपथ के लिए तयार हो. मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला ऱ्हास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद. परत आपलं दुसरी शपथ आहे, आरोग्याची आहे.
आरोग्याची आहे प्रतिज्ञा. प्रतिज्ञा के लिए तयार होंगे तयार. मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्यांच्या सोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. मी अशी शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम झाले आणि आता इथे लाडू वाटतात. लाडू घे.
के मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
गोड. लाडू झाले आणि आता समोसे पण वाटले नाहीत. आणि काय चाय पण हुई होती, चाय पण हुई होती ना, चाय पण हुई होती म्हणतात. नको जाऊ दे, आता समोसे खातो.
देश में थी दिवाली वो खेल रहे, जो खून गिरा पर्वत पर वो खून था हिंदुस्तानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
धन्यवाद.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
झेंडावंदनाचा कार्यक्रम झालो, मुला चालली परत शाळेत. इकडे जे महिला इले त्यांची काहीतरी सभा वगैरे हा. आणि याच्यानंतर I think 10-10:30 वाजता ग्रामसभा होईल. तर आता इकडे सगळे आणि संध्याकाळी हळदी कुंकू. ग्रामपंचायत कर्मचारी सागर गोलतकर, ग्रामसेवक भाऊ. भाऊ तुमचं नाव कसा?
चौरे.
चौले आणि अजित मुळीक.
आणि आपली ग्रामपंचायत इकडे हॉल हा, मीटिंग हॉल, कॉन्फरन्स रूम. आणि इकडे सरपंचांची केबिन. हे आपल्या गावचे सरपंच प्रकाशजी तोंडवळकर, ग्रामपंचायत सदस्य भावेश सुर्वे. आणि हे आपल्या ग्रामपंचायतीचा ऑफिस, सरपंचांचं ऑफिस. ग्रामपंचायत सदस्य अस्वलकर ऋषी आणि कोण येता नंदू,
नंदू इंटरव्ह्यू चालू आहे तुमची.
नंदू रावले ग्रामपंचायत सदस्य. तेव्हा
यांना अतिशय चांगल्या पद्धतीत चित्रीकरण केल्याबद्दल ग्रामपंचायत हडीतर्फे त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत.
माका पुष्पगुच्छ देऊन हां एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट.
जाहीर आभार मानत आहोत.
सगळ्यांनी हात लावला.
हा, या.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे.
खूप खूप
तुमचा सपोर्ट राहून दे असाच.
खूप खूप तुमचा आभार.
तर आपल्या गुलाब पुष्प देऊन एक छोटंसं सत्कार केल्याने त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि असंच सपोर्ट राहून दे तुमचा.